पलावाचा पूल प्रशासनाला हँडओव्हर न होताच वाहतुकीसाठी सुरू केला आणि दुसऱ्या पुलाची अलॉटमेंट चुकीची आहे, मनसे नेते राजू पाटील यांचा आरोप. मनसे नेते राजू पाटील यांनी केली पलावा पुलाची पाहणी. पूल लोकांच्या सुविधेसाठी सुरू केला, विरोधकांनी काय बोलावे ते त्यांनी ठरावे, शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांचे स्पष्टीकरण. कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा पुलावरून राजकारण चांगलेच तापले आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी पलावा पुलाची पाहणी केली. पुलाच्या कामात त्रुटी काय आहेत हे दाखवून दिले. पुलाचे काम पूर्ण नाही, ठेकेदाराने हा पूल संबंधित प्रशासनाला अद्याप हँडओव्हर केलेला नाही, तरी देखील स्थानिक आमदारांनी घाईघाईने हा पूल वाहतुकीसाठी खुला केला. या प्रकरणात गुन्हा तर एसीबी याची तक्रार केली पाहिजे, असे देखील विधान त्यांनी केले आहे. या पुलाच्या लागून असलेल्या दुसऱ्या पुलाची अलॉटमेंट चेंज करण्यात आली आहे, हा देखील त्यांनी दाखवून दिले. दरम्यान हा पूल लोकांच्या सुविधेसाठी सुरू केला आहे, विरोधकांनी काय बोलायचे हे त्यांनी ठरावे, आम्ही विकासाच्या कामातून टीकेला उत्तर देणार, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी दिली आहे. पुलाचे उद्घाटन करणाऱ्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे पोलीस उपायुक्तांकडे तक्रार करून गुन्हे दाखल करण्याची मागणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केली आहे. यावर मनसे नेते पाटील यांनी सांगितले की पोलिसांकडे तक्रार करण्याऐवजी एबीसीकडे याची तक्रार करायला हवी. याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. ठेकेदाराची चौकशी करण्यात यावी, तेव्हा या पुलाच्या कामातील काळेवरे बाहेर येईल. पोलीस या प्रकरणात केवळ ठेकेदाराला नोटीस देतील, त्यातून काही साध्य होणार नाही, याकडे पाटील यांनी लक्ष वेधले आहे.
मागच्या ब- चार तारखेला या पलावा पुलाचं, जो आमचा देसाई खाडी आणि प- काटे ब्रिज अ, बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचा लोकार्पण अ, इथल्या स्थानिक आमदारांनी केला. घाईघाईने केलं. ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही एक का दोन तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून अ, हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचे लेटर पण मी दिलेलं आहे. व्हीजेटीएचं ऑडिट करून अ, लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून एम एम आर डीला आणि असं असताना यांनी घाईघाईत अ, याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक तिथे पडल्यावर ऍक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला. नंतर त्याच्यावर ग्रीट पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या प- पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि अ, सत्ताधारी काय अ, ठेकेदाराला काही बोलत नाही, अ, कारण अ, मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत. त्या अनुषंगाने प- लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा कल्याण शीळफाटा रोड जो साधारण दीडशे दोनशे कोटीचा होता, तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण सहा सात आठ करोड पर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. एकही पूल इथला अं, सुस्थितीत नाही. इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचंही पूल करतो. त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा की दिव्याच्याही प- लोकांना अजून अं, भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली, इथे अलाइनमेंट चेंज केली. मी तुम्हाला दाखवेन इकडचा, जरा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो. या इकडे दाखवतो या.
बाईट होऊ दे ना, बाईट.
की हा जो रस्ता आहे, हा पूल झाला, हा रिपेअर होऊन यापुढे अं, चालू होईल, अं, त्याबद्दल काय शंका नाही. याच्यात डागडुजी करून हा चालू होईल. परंतु हा जो समोरचा जो दुसरा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे. हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्याने तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे की तो पिल्लर तिथे आलेला आहे. तर त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्या- त्याला जबाबदार कोण? अनेक पत्र दिली केडीएमसीला, म्हणजे ब- त्या पत्रांची माझ्याकडे कॉपी पण आहे, तुम्हाला अ, अ, पुरवण्यात येईल ती. अ, अनेक पत्र पत्र दिले, परंतु आयुक्त पण अ, सत्ताधाऱ्याच्या दबावाखाली ते बांधकामात तोडत नाहीये. हा पूल झाला तरी तो पूल झाल्याशिवाय इथली ट्रॅफिक काही कमी होणार नाहीये. परंतु अ, आमचे इथले खासदार असलेले डॉक्टर साहेब काय अधिकाऱ्यांना इंजिनियर सारखं सांगतोच मला माहित नाही. याची अलाइनमेंट चेंज केली, दिव्याच्या पुलाची अलाइनमेंट चेंज केली, मेट्रोचा रिपेअर आता चेंज केलाय, त्याला अजून मान्यता मिळाली की नाही हेही माहित नाही.
या अलाइनमेंट चेंजचा तुम्ही आरोप केलाय, तर का हे अलाइनमेंट चेंज केलं जातं, नेमकं काय म्हणायचं आहे?
ते काय आमचे डॉक्टर साहेब आता इंजिनियर झालेत ना, म्हणजे तुम्ही बघाल की आमचा ब- हा रिंग रूटचा टप्पा क्रमांक एक दोन जे प्लान पास अथॉरिटी आहे रुनवाल किंवा लोढाची असेल, तीच एम एम आर डी तीच एम एम आर डी तो रस्ता करते. तेव्हा याचं कॉर्डिनेशन नव्हतं का? मग त्यांच्या भल्यासाठी त्याने आता बिल्डिंग बांधल्यावर तो ती अलाइनमेंट बदली करतायत त्या. हे सर्व यांचे लागेबंद आहेत आणि ब- जो टक्केवारीचा मलिदा मिळतोय त्यासाठी सर्व ठेकेदारांना आणि ब- अ, या गोष्टींना हे प- थारा देत आहेत.
चार तारखेला पलावा येथील पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑईल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑइल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्या प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्यात रोलर फिरवून परत साडेसहाला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले. पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की चार तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, पाच तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, सहा तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्या प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुळात ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल चार तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही. पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो. पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं. आम्हाला फक्त विकासाच्या नावाने विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल आमचे माननीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाच्या नावाने तुम्हाला उत्तर देऊ, कोण काय बोलतो काय नाही ह्याच्याकडे लक्ष नाही लावता जनमानसाचं काय काम आहे, लोकांचं काय काम आहे, हे कामाची पकड धरून आम्हाला लोकांना सेवा द्यायची आहे.
आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे पोलिसांना, काय त्या निवेदन?
अ, चार तारखेला पलावा पुलाचं जे अर्धवट पलावा पुलाचं उद्घाटन झालं, त्याच्यामध्ये अपघातामध्ये अनेक लोक जखमी झाले, बाईक स्वार पडले आणि मोठ्या प्रमाणात त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. याच्यासाठी आयुक्त, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी या अर्धवट पुलाचं उद्घाटन केलं आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याची मागणी करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज अतुल झेंडे साहेबांना भेटलो आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की याची सखोल चौकशी करून जे याच्यात दोषी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
विरोधी पक्ष म्हणून तुमची भूमिका होती याच पलावा पुलासाठी मनसे आणि ठाकरे गट एकत्र आलेले की पुलाचं काम झालंय, सुरू करा करण्यात यावं अशी पहिले तुमची मागणी होती आणि आता आपण गुन्हे दाखल करण्याची मागणी.
नाही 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 थोडं काहीतरी गैरसमज होतोय. आम्ही ज्या दिवशी या पुलावर गेलो त्या दिवशी देखील आपण बघितलं असेल की पुलावचं काम अर्धवटच होतं. आमचं मा आमची मागणी अशी होती की लवकरात लवकर पुलाचं काम पूर्ण करावं आणि मग पूल खुला करावा, अर्धवट काम करून पूल खुला करावा अशी आमची मागणी नव्हती. आणि कदाचित विरोधकांना असं वाटलं असेल की पुलाचं काम पूर्ण झाल्यावरती आम्ही जाऊन तिथे उद्घाटन करू, या भीतीपोटीच त्यांनी त्याचं घाईघाईत उद्घाटन केलेलं दिसतंय. आणि घाईघाईत उद्घाटन करून लोकांचा जीव धोक्यात टाकण्याचा अधिकार यांना कोणी दिला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना.
मुळात हे जे उद्घाटन झालं हे तुम्ही अधिकृत मानता का? आणि त्यावेळेला अ, इतर ज्या यंत्रणा असतील त्यांचे अधिकारी तिथे उपस्थित होते का? काय तुमची काय माहिती आहे?
अनधिकृत लोकांचं उद्घाटन पण अनधिकृतच असतं, ही अधिकृत लोक कुठं आहेत? म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सोयीसाठी आपण एखादं काम करतो आणि त्याच्यातनं लोकांना अजून त्रास होत असेल तर असं काम करून उपयोग काय? आणि या सगळ्या गोष्टीला आमचा ठाम विरोध आहे. आम्ही या कॉन्ट्रॅक्टरवर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशासनाला केलेली आहे. त्याच्यामध्ये ॲस्फाल्ट मास्टिकच्या ऐवजी डांबर वापरून रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. तिथे इंजिनियर्स होते, त्यांनी हे सगळं कसं होऊन दिलं, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल व्हावे असं आम्ही अशी आम्ही मागणी केलेली आहे.
प्रामुख्याने उद्घाटन करणारे किती लोकांवरती गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यामध्ये कोण कोण आहेत, कोणाची नावं?
बघा कसं आहे, उद्घाटन करताना जे जे उद्घाटन करताना व्हिडिओ सगळे व्हायरल झालेले आहेत आणि याचं स्पष्टीकरण किंवा बचाव करण्यासाठी काही लोक पुढे येतात. आपण बघितलं असेल ते बचावही नीट करू शकत नाही आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सेफ्टीसाठी हा पूल आता तरी बाईक स्वारांसाठी तातडीने बंद करावा, फोर व्हीलरसाठी चालू ठेवला तरी चालेल, परंतु त्याची पूर्ण सेफ्टीची सगळी चेकिंग झाल्याशिवाय तो पूल सुरू करण्यात येऊ नये आणि त्याचे पुलाचे सगळं काम पूर्ण करून तुम्ही चालू करा अशी आमची विनंती आहे.
व्हिडिओ वॉर आता सुरू झालेला आहे. एकीकडे अं, आमदार माजी आमदार राजू पाटील यांनी एक्स वरती पोस्ट केला व्हिडिओ दुरावस्था झाल्याचं, मात्र दुसरीकडे दुसरा एक व्हिडिओ शिवसेनेकडून अं, शिंदेगटाकडून व्हायरल केलाय की अगदी दुरुस्त आणि व्यवस्थित ब्रिज आहे, कुठल्या प्रकारचा अडथळा त्यावरती नाही, असा आता व्हिडिओ वॉर सुरू आहे.
हम्म. हा आता सकाळचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. आज सकाळचा व्हिडिओ आहे. काही लोकांनी युट्यूबर्सनी काही युट्यूबर्सनी तो व्हिडिओ टाकलाय त्यांच्या पेजवर. तुम्ही बघाल तर आज देखील हा रस्ता आत्ता सकाळचे सकाळची पोस्ट आहे.
युट्यूबर्सची. या सकाळच्या पोस्टमध्ये पण हा रस्ता खराबच आहे. माझं म्हणणं, कशाला लोकांच्या जीवाशी खेळताय? तुम्हाला अधिकार कोणी दिला लोकांच्या जीवाशी खेळण्याचा? तातडीने याची दुरुस्ती व्यवस्थित करावी, जे जे याला जबाबदार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी विनंती करणारं पत्र आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यावरती पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
आमदारांनी उद्घाटन केलेलं आहे राजेश मोरे यांनी, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आपला काय आहे का?
महायुतीत महायुतीत तीन पक्ष आहेत, तीन पक्ष आहेत, तीन पक्षामध्ये एकाच पक्षाने आंदोलन केलं, बाकीच्या दोन पक्षांबाबत तुम्ही काय बोलाल?
नाही, युतीमध्ये आता सध्या त्यांच्या युतीमध्ये म्हणजे युती आहे का नाही हा मोठा प्रश्न आहे. कारण काल उद्घाटन करताना एकच पक्ष होता तिन्ही पक्षामधला, म्हणून श्रेय जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा फक्त एकच पक्ष पुढे येतो आणि आंदोलन करायचं असतं तेव्हा तिन्ही पक्षांना बोलवलं जातं. अशी काहीतरी परिस्थिती त्यांच्याकडे दिसतंय. हम्म चौकशी करून या व्हिडिओमध्ये जे जे दिसतायत तिथे उद्घाटन करताना त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
राजेश मोरे आमदार, हे तुम्ही नाव घेते डायरेक्टली का? कारण उद्घाटन करताना ते स्वतः दिसताय तिथे.
कोणाचं? हा,
मग हे कुठे तुम्ही कुठेतरी अं, साव बाजू सावरून बोलताय?
कोणाची बाजू सावरून बोलतोय मी? गुन्हा दाखल करायसाठी पत्र दिलंय, आता त्याच्यात याच्यावर करू नये.
ठेकेदारावरती गुन्हा दाखल करा म्हणून तुम्ही स्पष्ट नाव सांगितलं, मात्र उद्घाटन करणारे जे पॉलिटिकल नेते आहेत.
हा, नाही नाही नाही, ऐका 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 मी मी सांगतो, जे उद्घाटन करायला सत्ताधारी पक्षाचे जे जे नेते उपस्थित होते त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, ए टू झेड सगळे. आणि जितके जितके लोक तिथे उपस्थित होते, रिबीन कापले, त्यांच्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
जाणीवपूर्वक आमदाराचं नाव सांगताय तुम्ही.
आणि विरो विरोधक विरोधक आम्ही जर आम्ही जर उद्घाटन केलं असतं ना या ब्रिजचं तर आमच्यावर धडाधड गुन्हे दाखल केले असते. आता ज्यांनी केलं त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल करत आहेत? तर ते करावे गुन्हे दाखल.